मराठा समाजाला आरक्षण मिळावा यासाठी संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील मुंबई आझाद मैदान या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. उपोषणाला आज पाचवा दिवस आहे व या ठिकाणी महाराष्ट्रभरातून आंदोलक या ठिकाणी आलेले आहे. व या ठिकाणी आपण बघू शकतो नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. ठिकठिकाणून नाश्ते घेऊन लोक येत आहे. सातारा असेल, सोलापूर असेल किंवा नांदेड असेल. आता ह्या दादा, आपण नेमके आता इथं भजे काढायचं काम चालू आहे आणि भजे आंदोलकांना खायला भेटताय. दादा, आपण नेमके कुठून आलेले?
करमाळा.
करमाळा, सोलापूर. नेमके किती दिवसापासून आपण आलेले?
आजच आलेलो आहे आम्ही.
अच्छा, आणि भजेची जी व्यवस्था आहे याच्या अगोदर तुमची काल कशी व्यवस्था होती, परवा कशी व्यवस्था होती?
आमच्या तालुक्यातून दररोज व्यवस्था केली जाते. रोज सकाळी संध्याकाळी गाड्यामधून पोरं भरून येत आहेत.
जवळ घे थोडं. अच्छा, किती लोक आलेले तुमच्या गावातून?
रोज 200-400 लोक येतात शहरातून, खेड्यामधून रोज हजारोच्या संख्येनं येत आहेत.
आणि काल काय नाश्ता होता मग?
काल चिवडा बनवून आणला होता पोरांनी गावाकडून, चिवडा बुंदी.
परवा?
परवा संयोजकांना माहिती आहे.
बरं, आता हे जे भज्याचं जे प्लॅनिंग आहे, खूप छान प्लॅनिंग आहे. सगळे अगदी आपण बघू शकतो समोर अगदी आनंदाने एकदम भजे म्हणजे सगळ्यांचा आवडता विषय असतो आणि सगळे आवडीने खात आहे. नेमका ही तुम्हाला भज्याची कल्पना कोणाला सुचली नेमकी? मालक मालक भज्याची कल्पना सुचली कशी नेमकी?
संयोजकांनी ठरवलं, एकमतानं म्हणले आपण नाश्त्याला देऊ, त्यातून झालंय उपक्रम हा.
बरं, डाळीचं पीठ किती किलो आणलेलं आहे मग?
गोण्यात बेसन आहे, बेसन बेसन घेऊन आलेलो आहे आम्ही.
आमच्याकडे डाळ म्हणता, आमच्या नाशिकात डाळ म्हणता, हरभरा डाळ.
हे मराठीत करू शकतायत, हे कोणालाच जमू शकत नाही.
तुम्ही कुठून आले?
आम्ही सातारावरून आलेलो आहे.
अच्छा, तुम्ही कुठून आले भाऊ?
तुळजापूर.
दादा, तुम्ही कुठून आले?
करमाळा.
करमाळा. आपण बघू शकतो करमाळा म्हणजे करमाळ्यामधून हे आलेले आणि बघू शकतो अगदी छान असे भजे तळून आणि मस्त लोक खात आहे. आणि असं जर म्हणजे डायरेक्ट रेडीमेड अशा तुम्ही पोळ्या किंवा चटणी वगैरे आणता, त्यापेक्षा इथं येऊन जर ताजं ताजं जर आंदोलकांना जर खायला मिळालं तर नक्कीच आंदोलन करायला सुद्धा यांना बळ मिळेल. व आपण बघू शकतो अजून पण काही मराठा बांधव आले. दादा, आपण कुठून आले?
लातूर. लातूरवरून.
तुम्ही कुठून आले?
आम्ही हिंगोली वसमत.
तुम्ही कुठून?
आम्ही हिंगोली वसमत सोबत आहे.
तुम्ही कुठून आले?
आम्ही हिंगोली वसमत.
काय आहे, सरकारने आज परवानगी दिलेली नाही आहे, नोटिसा बजावलेल्या आहे. पहिल्या दिवशीच तुम्हाला फक्त परवानगी दिली होती, आज परवानगी नाही आहे. परवानगी नसताना सरकार न्यायालयाने आता आदेश दिले, तर नेमकं आपली काय आता भूमिका काय राहणार?
सरकार काय म्हणते, मोडीत मोर्चा काढावा, ह्यांना पळून लावायच्या मार्गात आहे. मराठ्यांना आरक्षण तर मिळू नये यांचा सरकारचा प्रयत्न चालू आहे सध्या. यांना असं आपल्या दबावापोटी पळून लावण्याचे प्रयत्न.
आता परवानगी नाही तुम्हाला तर मग काय करणार?
आता परवानगी नाही तरी आम्ही जाणारच नाही, आरक्षण घेतल्याशिवाय माघार जाणार नाहीत.
काही जरी झालं तरी आम्ही जाणार नाही कुठं, जिथं थांबणार आहे. गाड्या लावल्यात आम्ही व्यवस्थित जागेवर, आता इथंच थांबणार आहे आम्ही.
अच्छा, तुम्ही कुठून आले भाऊ?
वसमत हिंगोली.
अच्छा, या ना थोडं इकडे या.
2 महिन्यापासून सर आरक्षणाच्या बाबतीमध्ये मुद्दा सर 2 वर्षापासून आज चालू आहे. 2 महिन्यापासून कोर्टाला परवानगी मागितलेली आहे जरांगे पाटलांनी, तर आता या आताच कशामुळे परवानगी रद्द करीत आहे? सरळ सरळ कोर्ट हे शासनाने विकतच घेतल्यासारखं आहे सर. या कोर्टावर सुद्धा अधिकार शासन असा हुकुमशाही हिटलरशाही चालू आहे सर सदा. भारतामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये तर सगळ्यात जास्त हिटलरशाही महाराष्ट्रात चालू आहे आणि ती बीजेपीच्या रूपामध्ये आहे, सरळ सरळ.
कारण सुट्टीच्या दिवशी कोर्ट उघडीत आहे, सुट्टीच्या दिवशी याचिका दाखल करते. हे आमचा मोर्चा मोडीत काढण्याचा प्रयत्न शासनाचा चालू आहे सगळा.
यांचं जेव्हा सरकार स्थापन करायचं असते त्या दिवशी सुट्टी असते, त्या दिवशी कोर्ट चालू करून सरकार स्थापन होऊ शकते सर. पण चालू दिवसामध्ये आम्हाला मोडीत काढण्याचा सरळ सरळ
पण न्यायालयाने आता आदेश दिले, पोलीस कारवाई पण होते ठिकठिकाणी, वाहनांना आता हे करण्यात येत आहे, रस्त्यावर थांबू दिलं जात नाही, स्टेशनवरती सुद्धा गर्दी होऊ देऊ नाही राहिले पोलीस.
सर आम्हाला जिथं मराठा समाजाची पार्किंग दिलेली त्या पार्किंगमध्येच आमच्या गाड्या आहेत लावलेल्या आणि कुठेही कोणतेही आता मोजके लोक द्या सोडून जे आमच्यामध्ये घुसून आमच्या आंदोलनाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करीत आहेत अशा लोकांपासून आम्ही सावध हो. पण काही लोक जे की दुसऱ्या याचे असून ते आमच्या आंदोलनाला गालबोट लावायचा प्रयत्न करायलेत, ते जेवण आमच्या आंदोलनात हुल्लडबाजी करायलेत आणि तेच तेवढंच फक्त मीडियावर दाखवण्यात आले सर की हुल्लडबाजी केलेली. ते हुल्लडबाजी केलेले आंदोलक हे आमचे नाहीत. सरळ सरळ जरांगे पाटलांनी सांगितलेले शांतता पद्धतीनं जे आंदोलन करीत आहेत ते खरे खुरे जरांगे पाटलाचे मावळे आहेत आणि तेच इथं शांततेमध्ये आंदोलन करीत आहेत.
काल NDTV असेल किंवा ABP माझा असेल, TV 18 असेल, यांनी म्हणजे मराठा आंदोलनाची बदनामी करण्यासाठी प्रत्येक 10 मिनिटाला वेगवेगळ्या बातम्या सुरू केलेल्या आहे की मरीन लाईन आहे, मरीन ड्राईव्ह, त्या ठिकाणी मराठा आंदोलक हुल्लडबाजी करताय, इथं जे CSTचं जे स्टेशन आहे या ठिकाणी सुद्धा हुल्लडबाजी केली. अशा उलटसुलट बातम्या देऊन ABP माझा असेल किंवा TV9 NDTV असेल किंवा ABP माझा असेल, हे मराठा आंदोलकांना बदनाम करण्याचं काम करताय, काय वाटतं यावर?
हे चॅनल त्यांनी विकत घेतले
सर आतापर्यंत व्यवस्थित यावेळेस
अहो याच्यात बोला, पुढे या.
यावेळेस की नाही सर, कालपासूनच मीडिया सर आंदोलनाला मोडीत करण्याचा प्रयत्न करत आहे. कारण आपल्या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री यांनी त्यांच्या चॅनलला त्यांच्या आपले जे गणपती बाप्पा असतील त्यांच्या तिथं जाऊन आरत्या केल्या, हे केले आणि आज लगेच मीडियावर आमच्या मोर्चाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जात आहे सर.
अशाने काय मोर्चा मोडीत निघू शकतो किंवा मराठ्यांमध्ये फूट होऊ शकतो?
आशाने मोर्चा मोडीत निघूच शकत नाही सर. इथून आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही गावाकडे जाणार नाही आणि शांतीत क्रांती करायची हा जरांगे पाटलाचा मुद्दा आहे, त्याच्यावर शांतीत क्रांती होणार आणि 100% नक्की होणार.
आता मुंबईचं जर वातावरण म्हटलं तर दमट आहे. आज टेम्परेचर अधिक वाढलेलं आहे, खूप गरम होऊ राहिलं, अगदी घाम, प्रत्येकाला घाम चालू आहे. पाटलांची तब्येत आज वास्तविक उपोषणाचा आज पाटलांचा पाचवा दिवस आहे. अंतरवाली सराटीचा जर विचार केला तर तिथलं वातावरण आणि इथलं वातावरणामध्ये खूप काही फरक आहे. इथे पाण्याचं प्रमाण जास्त पाणी प्यावं लागतं. असं असताना काल पाटलांनी पाणी सोडलेलं आहे. आज पाटलांची तब्येत पण अगदी खालावलेली आहे. तर मग तरी पण सरकार निर्णय घेत नाही.
सरकार हे सर आता मराठ्याचा अंत पाहत आहे सर. सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा हीच आमची काळजी आहे. कारण 6 कोटी 7 कोटी मराठ्याचं जे श्वास आहे सध्या इथं आंदोलन करीत आहे, त्यांनी 6 दिवस झालं पाणी नाही, अन्न नाही, काही नाही. एवढा एवढा त्याग सर फक्त मराठा समाजानेच केलेला आहे. एवढे आंदोलन, एवढी ही दशा आहे आमची ही मराठा समाजाची की या सरकारमुळे आलेली आहे सर आमच्यावर. आणि एवढे आतापर्यंत जे आंदोलनं केलेले आहेत ते जरांगे पाटलाएवढे येऊन कुणीही आंदोलन केलेले आहेत नाही आणि एवढे कडेचोट आंदोलन तर आतापर्यंत कुणीही केले नाही सर.
राणे तर बोलताय ओबीसीतून आरक्षण टिकू शकत नाही, ओबीसीतून आरक्षण
राणेला गरज नाही ना आरक्षणाची.
सर आता काही
राणेला कुठं गरज आहे आरक्षणाची? कारण त्याच्याकडे सगळं आहे ना, पण आमच्याकडे काहीच नाही. आम्ही आज रस्त्यावर आलोय, आम्हाला आज आरक्षणाची अत्यंत गरज आहे.
ए अरे शांत,
राणेला कशाचीच गरज नाही, राणेकडे खूप आहे.
अरे इकडे बोला ना.
राणेच्या 10 पिढ्या जातील एवढं त्यांच्याकडे आहे. आमच्याकडे आज सध्या काहीच नाही. आज आमची फार बिकट परिस्थिती आहे. आम्ही आज रोजाना काम करतो शेतात लोकांच्या. आम्हाला आज पाहिजे आरक्षणाची गरज आहे. राणेवर कशाला लक्ष देता तुम्ही? त्याला काय गरज नाही, त्याला काय गरज नाही राणेला.
आणि ओबीसीतून आरक्षण तुम्हाला ते मिळू शकत नाही असं म्हणता का रे तू ओपन कॅटेगरीमध्ये आहे आणि कुणबी म्हणून आता काय ब्राह्मणाच्या याच्यावर पण कुणबी असं, मग ब्राह्मण कुणबी झाले का असं वक्तव्य करताय भुजबळ साहेब.
सर कुणबी कुणबी म्हणजे सरळ सरळ कुणबीमध्ये ओबीसी, कुणबी म्हणजे ओबीसी मध्ये द्या ना सर. मग ज्याच्या नोंदी कुणबी म्हणून सापडतील त्यांना द्या तुम्ही सर्टिफिकेट. काय करू नाहीत आमचा मराठा समाज बी असू शकते.
नाही, भुजबळ साहेबांची काल पत्रकार परिषदेमध्ये बोलले ते की जर कुणबी म्हणून जर तुम्हाला जर आरक्षण दिलं तर ब्राह्मण पण कुणबी म्हणून का ते काय कुणबी झाले का?
आम्हाला दुसऱ्या आरक्षण आमचा विरोध नाही दुसऱ्यांना की ते ब्राह्मण कुणबी आहेत मग ते आरक्षणात येऊ शकत नाहीत. आमचा विरोध अजिबात नाही सर. ते भुजबळ साहेबाचा विरोध असेल, आमचा विरोध नाही. आम्हाला फक्त ओबीसीतून आरक्षण द्या, आमची एवढीच मागणी आहे.
सर, ज्यांच्या नोंदी कुणबीच्या आहेत ते मग कुठल्याही समाजाचे असो त्याला द्या ना तुम्ही ते. आणि ज्याला घ्यायचं नाही त्यांना नका घेऊ देऊ. ज्याची मागणी आहे त्याला द्या तुम्ही.
ठीक आहे, तुमचा खूप खूप धन्यवाद.
ज्याचं सर्टिफिकेट भेटेल त्याला देऊन टाका.
तर आपण मुंबईत आझाद मैदान या ठिकाणी उपोषणाच्या स्थळून एकंदरीत प्रतिक्रिया बघितल्या. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. Video Pankaj Gaikwad, G7 news, Mumbai.
एक मराठा, एक मराठा.